नमस्कार, मी कोमल शेती आणि हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. भारतीय हवामान विभागाने नागपूर जिल्ह्यात 7 ते 9 जुलै 2025 दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. यासोबतच मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटाची शक्यता वर्तवण्यात आली असून आज 8 जुलैसाठी ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. पुढील 3 ते 4 दिवस वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. दरम्यान हवामान विभागाने नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, अमरावती, वाशिम आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, अकोला या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात 8 जुलै रोजी काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये 9 जुलै आणि 10 जुलै रोजी तुरळक ठिकाणी खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात गेल्या काही आठवड्यांपासून मुसळधार पाऊस सुरू असून IMDने 5 ते 8 जुलैपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. कोकण, घाटमाथा आणि विदर्भ भागात अनेक ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता असल्याने नागरिकांची खबरदारी अत्यंत गरजेची ठरली आहे. विशेषतः कोकण, घाटमाथा आणि विदर्भाच्या महाराष्ट्रातील रंगीत ऑरेंज अलर्ट जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि संभाव्य धोक्याचा इशारा आहे.